25 ऑगष्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 17वा, श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 301 पासून पुढे. विपाये घुणाक्षर पडे, टाळिये कावळा सापडे, तैसे तामसा पर्व जोडे पुण्यदेशी. तेथ देखोनी तो आथिला, योग्यू मागोही आला, तोही दर्पा चढला भांबावे जरी, तरी श्रद्धा न धरी जीवी, तया माथाई न खालवी. स्वये न करी ना करवी अर्ध्याधिक, आलिया न घली बैसो, तेथ गंधा अक्षतांचा काय अतिसो, हा अप्रसंगू कीर असो तामसी नरी. पै बोळवी जे रेना इतू, तैसा जकवी तयाचा हातू, तू करणे याचा बहुतू प्रयोगू तेथ. आणि जया दे जे किरीटी, तया ते उमानी तयासाठी, मग कुबोले कारलोटी अवज्ञेच्या, हे बहु असो या परी, मोल वेचणे जे अवधारी, तया नाव चराचरी तामसदान. ऐसे आपुलाला चिन्नी, अळंकृते तिनी, दाने दाविली अभिधानी रजतमाचिया. तेथ मी जाणत असे, विपाये तू गा ऐसे, कल्पिसील मानसे विचक्षणा. जे भवबंध मोचक, एकले कर्म सात्विक, तरी का वेखासी सदोख एर बोलावी. परी नोसंतिता विवसी, भेटी नाही निधीसी, का धून साता जैसी वाती न लगे, तैसे शुद्ध सत्वा आड, आहे रजतमाचे कवाड, ते भेदने याते कीड म्हणावे का. आम्ही श्रद्धादी दानात, जे समस्त ही क्रिया जात, सांगितले का व्याप्त तिही गुणी, तेथ भरवसेनी तिन्ही, न सांगोची ऐसे मानी. परी सत्व दावावया दोन्ही बोलिलो येरे, जे दोही माझी तिजे असे, जे दोन्ही सांडिताची दिसे, अहोरात्र त्यागे जैसे संध्यारूप, तैसे रजतम विनाशे, तिजे जे सत्व तुझ दिसे, ते सत्व हे आपेसे भावासी ये. एवं दावाया सत्व तुझ निरूपले तमरज, ते सांडून सत्वे काज साधी आपले. सत्वेची येणे चोखाळे, करी यज्ञादिके सकळे, पावसी ते करतळे आपुले निज. सूर्ये दाविले साते, काय एक न दिसे तेथे, तेवी सत्वे केले फळा ते काय नेदी. हे कीर आवडता विखी, शक्ती सत्वी आथी निकी, परी मोक्षेसी एकी मिसळ नेजे. ते एक आनाची आहे, तयाचा साबावो जै लाहे, तै मोक्षाचाही होये गावी सरते. पै भांगार जरी पंधरे, तरी राजावळीची अक्षरे लाहे तैची सरे जियापरी. स्वच्छे शीतळे सुगंधे, जळे होती सुखप्रदे, परी पवित्रत्वे संबंधे तीर्थाचेनी. नाही होका भलतेसी थोरी, परी गंगा जे अंगीकारी, तैची तिये सागरी प्रवेशुगा. तैसे सात्विका कर्मा किरीटी, येता मोक्षाचिये भेटी, न पडे आडकाठी ते वेगळे आहे. हा बोलू ऐकत खेवी, अर्जुना आथी न माये जीवी, म्हणे देवे कृपा करावी सांगावे ते. तेथ कृपाळू चक्रवर्ती, म्हणे ऐक तयाची व्यक्ती, जेणे सात्विक ते मुक्ती रत्न देखे. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मण्यस्त्रिविधः स्मृतः, ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. तरी अनादि परब्रह्म जे जगदादि विश्रामधाम, तयाचे एक नाम त्रिधा असे. ते कीर अनाम अजाती, परी अविद्या वर्गाचिया राती, माझी ओळखावया श्रुती खूण केली. उपजलिया बाळकासी, नाव नाही तयापासी, ठेवलेनी नावेसी ओदेत उठी. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास सांगतात, घुना नावाच्या भुंग्याने कोरलेल्या लाकडावर कदाचितच अक्षर कोरले जाईल किंवा टाळी मारत असताना त्यात कावळा सहजच सापडावा, त्याप्रमाणे त्या तामसदान करणाऱ्याला पुण्यक्षेत्रात पर्वणीचा काळ लाभतो. तेथे ह्याचे ऐश्वर्य पाहून सहज सत्पात्री ब्राह्मण दान मागण्यास आला, तेव्हा हा गर्वाने फुगून त्याला काही द्यावे असे वाटले तरी त्याच्याबद्दल मनात श्रद्धा न धरता किंवा त्याला नमस्कार न करता स्वतः किंवा इतरांकडूनही त्याच्या हातावर दानाचे उदक सोडित नाही, त्याला आसनही देत नाही किंवा गंध अक्षदांची गोष्टच कशाला, असा तो त्याचा अपमान करतो व एखाद्या ऋणकऱ्याची जशी बोळवण करावी त्याप्रमाणे त्याच्या हातावर थोडेसे द्रव्य देतो व तेव्हाही त्याची अरे तुरे अशा भाषणेनेच संभाषणा करतो आणि त्याला जे थोडेफार देतो तेवढ्याच्या जोरावर त्याचा अपमान करून त्याला अपशब्द बोलण्यासही कमी करीत नाही. हे पुरे. असे जे दान त्याला लोकात तामसदान असे म्हणतात. याप्रमाणे त्या त्या दानांची तीनही लक्षणे तुला सांगितली. अर्जुना, मी समजतो की तुझ्या मनात यावर अशी शंका येणे शक्य आहे की संसार बंधनातून मुक्त करणारे जे एक सात्विक कर्म त्याचेच वर्णन मी करावयाचे होते, अन्य सदोष कर्माचे वर्णन का केले?
परंतु जसे पिशाच्याला दूर केल्याशिवाय पुरलेले धन हाती लागत नाही अथवा धूर सहन केला नाही तर दिवा जसा लागणार नाही, त्याप्रमाणे शुद्ध सात्विक गुणांच्या आड रज व तम याचा आडसर आहे. अरे, त्यांचा नाश करणे चुकीचे ठरेल काय? श्रद्धेपासून दानापर्यंत जेवढ्या क्रिया सांगितल्या त्या सर्व या तीन गुणांनी युक्त असतात. खरोखर या तिन्हींचे वर्णन आम्ही केलेच नसते, लक्षात ठेव. पण सत्वगुणांची स्पष्ट कल्पना येण्यासाठी दुसऱ्या दोन गुणांची लक्षणे सांगणे प्राप्तच आहे. ज्याप्रमाणे दिवस नाही व रात्र नाही अशा दोहींच्या त्यागाने संध्याकाळचे स्पष्ट रूप ध्यानात येते, त्याप्रमाणे रज व तम या दोन्हीहून निराळ असा जो तिसरा गुण तो सत्व होय हे स्पष्टपणे ध्यानात येते. तसेच रज व तम यांच्या नाशाने तिसरा जो सत्वगुण तो आपोआप उत्तम प्रकारे लक्षात येतो. याप्रमाणे तुला सत्वाची स्पष्ट कल्पना यावी म्हणून रज व तम यांचे निरूपण केले. त्यांचा त्याग करून सत्वाने आपले कर्म साधून घे. या सत्वाच्या सहाय्याने यज्ञादिक सर्व क्रियांचे आचरण कर, म्हणजे तुला आपल्या स्वरूपाची करतळावरील वस्तूप्रमाणे प्राप्ती होईल. सूर्यच स्वतः सहाय्य झाल्यावर कोणती वस्तू दिसणार नाही, तसेच सात्विक आचाराला कोणते फळ येणार नाही. सत्वाच्या अंगी असे वाटेल तितके सामर्थ्य असले तरी मोक्ष प्राप्ती म्हणून जी एक स्थिती आहे तिचे एक निराळेच तंत्र आहे. त्याचे सहाय्य जेव्हा या सत्वाला मिळेल तेव्हा त्या सत्वगुणाला मोक्षापर्यंत मजल मारता येईल. सोने 15च्या दराचे 100 नंबरी असले तरी त्यास जेव्हा राजमुद्रेची अक्षरे प्राप्त होतात तेव्हाच ते ज्याप्रमाणे त्याचे चालते किंमत होते. स्वच्छ व सुतल सुगंधित असे आल्हादकारी पाणी असले तरी त्यास तीर्थाच्या संबंधा वाचून पवित्रता येत नाही. सामान्य ओढेला स्वतःची महत्त्व नसते, पण ते गंगेला मिळाले तर त्या समुद्र प्रवेशाची योग्यता होते. त्याप्रमाणे अर्जुना, सात्विक कर्माचरणाने मोक्षप्राप्तीकडे जात असता ज्याला प्रतिबंध होऊ नये असे जे वेगळेच आहे, हे भाषण ऐकताच अर्जुनाचा चित्ताला असह्य तळमळ लागली व तो म्हणाला, देवांनी कृपा करून ते सांगावेच. तेव्हा कृपाळू व चक्रवर्ती भगवान म्हणाले, ज्याच्या योगे सात्विक गुणाला मुक्तिरत्नांचा लाभ होतो त्याचे लक्षण एक, तर परब्रह्म हे अनादी असून जगदादिकांचे विश्रांतीस्थान आहे. हे त्याचे एकच नाव तीन प्रकारचे आहे. खरोखर पाहता वस्तुता त्याला नाम किंवा जाती नाही, परंतु अज्ञानी जीवांना त्याची ओळख अथवा कल्पना व्हावी म्हणून वेदांनी खून म्हणून त्याचे ब्रह्म नाव ठेवले आहे. मुलाला जन्मता काहीही नसते, पण नंतर त्याला जे नाव द्यावे त्या नावाने हाक मारली असता ते ओ देते, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.